तिनं असं करते तर मी असं करते, असं करते. बाई, तिथं सुंदरी गाणे लावतात, आता डान्स शिकून घ्या. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं नाव काय हाय ग. हा हॅलो कोमल, तू दांडियाला साडी घालायलीस की घागरा घालायलीस? साडी म्हणजे मी आहे का नाही घागरा घातले, मी जिंकते. हा हॅलो डॉली मेकअप वाली, हा मी तुमच्याकडे आहे ना मेकअप करायला येणार आहे. माझा असा भारी मेकअप करा की मी तिथे सगळे बक्षीस जिंकले पाहिजे. वाव, अशी मी स्कूटी चालवताना किती भारी दिसला.
ए बाई, एवढी तयारी कशात चालू आहे तुझी?
अहो, मी नांदेडच्या बिगेस्ट घुमर दांडिया अँड गरबा नाईटला चालली.
मग हे स्कूटीचं काय होय?
अहो, घुमर इव्हेंट मध्ये बक्षीस म्हणून तीन स्कूटी आणि एक आयफोन मिळणार आहे आणि दररोज 30 गिफ्ट व रोज पाच लकी ड्रॉ मध्ये चांदीचं नाणं मिळणार आहे.
अरे वा, मस्तच आहे की मग. पण कुठं होणार आहे हा इव्हेंट?
आपल्या नांदेडच्या भारत ई स्क्वेअरच्या ग्राउंडवर, दिनांक 25 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत, रात्री 6 ते 10 पर्यंत.
हा, म्हणूनच कोमल आता मस्त घागरा ते घालून मेकअप करून जाऊ लागली बा.
कोमलला घागरा घातलाय? काय लबाड बोलली, मला साडी घालतो मी. हा हॅलो कोमल.